तेजज्ञान फाउंडेशन संस्थेमार्फत रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 ते 7 या वेळेत बालगंधर्व नाट्यगृह, मिरज इथं रजत जयंती ध्यान महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात गिरीश चितळे, संचालक, चितळे डेअरी व डॉक्टर विकास गोसावी, सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल, मिरज यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती संस्थेमार्फत देण्यात आली आहे.
हॅपी थॉट्स, नमस्कार. मी नागेश स्वामी. तेजज्ञान फाउंडेशन हॅपी थॉट्स ही एक सेवाभावी संस्था असून गेली 25 वर्षे विश्वशांतीसाठी कार्यरत आहे. या संस्थेला ISO नामांकन मिळाले असून भारतातील ही पहिली ISO नामांकन मिळालेली आध्यात्मिक संस्था आहे. गेली 25 वर्षे ही विश्वशांतीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून कार्य करत असून गेल्या वर्षभरात आम्ही ध्यान महोत्सव आयोजन केले आहे. त्यानिमित्ताने आम्ही संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या शाळा, कॉलेजेस, योगासनाचे वर्ग, कोचिंग क्लासेस अशा वेगवेगळ्या ठिकाणी ध्यान महोत्सव आयोजन केले होते. त्याचा सांगता समारंभ म्हणून येणाऱ्या रविवार 1 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4 ते 6 या वेळेत रजत जयंती ध्यान महोत्सव आयोजन केले आहे. या ध्यान महोत्सवसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय गिरीश चितळे साहेब, चितळे डेअरी, तसेच डॉक्टर विकास गोसावी, सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल, त्याचबरोबर डॉक्टर शहानाज सय्यद, स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ असे नामांकित प्रमुख पाहुणे आपल्याला लाभले आहेत. या कार्यक्रमाला आपण सर्वजण सादर आमंत्रित असून निमंत्रित आहात. सर्वांनी या रजत ध्यान महोत्सव याला उपस्थित राहून या ध्यानाचा लाभ घ्यावा अशी मी आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद.